सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मातील प्रत्येक महिना कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा अतिशय विशेष मानला जातो. या गुरुवारी माता लक्ष्मीची यथासांग पूजा मांडून तिच्या कथेचे वाचन केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये नारायण आणि लक्ष्मी मातेचे व्रत केल्यानं आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. माता लक्ष्मीच्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होतात, आपल्या घराची भरभराट होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करू लागते. माता लक्ष्मीचे हे व्रत करत असताना काही उपाय सेवा जर केल्या तर आपल्याला अधिक फळ प्राप्त होऊ शकतं. आपल्यावरची सर्व संकट विघ्न बाधा दूर होण्यास मदत होऊ शकते. यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी एक उपाय करायचा आहे. मी एक झाडाचं पान सांगणार आहे. हे पान घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे आणि याचा एक उपाय सेवा करायची आहे. आता हे कोणत्या झाडाचं पान आहे, कोणती सेवा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत, मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला ज्या झाडाचे पान घेऊन यायचं आहे तर ते झाड आहे पिंपळाचं झाड. या पिंपळाच्या झाडाच्या पानाचा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. आपले हिंदू धर्म संस्कृतीनुसार झाडांना देवाचं दुसरं रूप मानलं जातं. असं म्हणतात की दैवी झाडांवर देवता नेहमी वास करतात, ज्यांना हिरवं सोनं म्हटलं जातं. आणि या वृक्षांमध्ये पिंपळ वृक्ष हा अत्यंत पवित्र आणि शुभ वृक्ष मानला जातो. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड स्वतःचे स्वरूप असल्याचं देखील सांगितलं जातं. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं आपल्याला सर्व संकटातून मुक्ती मिळते, विघ्न दूर होतात. या पिंपळ वृक्षामध्ये भगवान श्रीहरी विष्णूसोबतच माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर देखील वास करतात. त्यामुळं हा वृक्ष अत्यंत पवित्र वृक्ष मानला जातो. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, तर तो उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर तो जाणून घेऊया. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर काही कारणास्तव जर तुम्हाला सकाळी जमलं नाही तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला देवपूजा करताना तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वप्रथम पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. ही पूजा करत असताना ज्याप्रमाणे आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतो तर त्याचप्रमाणे या पिंपळाच्या झाडाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि कलावीची वात ठेवायची आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला या सर्वप्रथम पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या झाडाला जल अर्पण करायचं आहे.
पाणी अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. हे पाणी अर्पण केल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी वाचून आपल्या घरी आणायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून तुमच्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव शंकरांना प्रार्थना करायची आहे. जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती ते ठिकाणी बोलून दाखवायची आहे. आणि मी हा जो उपाय करणार आहे, जी सेवा करणार आहे तर त्या सेवेसाठी तुमच्या झाडाचे एक पान तोडून घेऊन जात आहे अशी ही प्रार्थना करायची आहे. आणि मग मोठ्या आकाराचं एक पिंपळाच्या झाडाचं पान तोडून घ्यायचं आहे. घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने हे पान धुवायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीची पूजा मांडणी केलेली आहे किंवा जरी मांडणी करत नसाल तरी देवघरामध्ये माता लक्ष्मीची प्रतिमा असेल, फोटो असेल तर त्यासमोर घेऊन बसायचं आहे. आणि या पिंपळाच्या पानावरती आपल्याला कुंकवाने जी तुमची काही समस्या असेल, अडचण असेल तर ती लिहायची आहे. आता लिहित असताना असं लिहायचं आहे की नोकरीविषयी समस्या असेल तर, शिक्षणासंबंधित असेल तर शिक्षण, अपत्यप्राप्ती होत असेल तर अपत्यप्राप्ती, दारिद्र्य असेल तर दारिद्र्य, असं एका शब्दामध्ये तुम्हाला हे लिहायचं आहे. पिंपळाच्या जितक्या पानावरती तुम्हाला जे काही लिहायचं असेल तर ती लिहायचं आहे. अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, कुठे तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या अक्षदा नसाव्यात. त्यावर आपल्याला हे जे पान आणलेलं आहे तर ते पान ठेवायचं आहे आणि हळदीनं पिवळ्या केलेल्या 11 अक्षदा घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत, या पानावरती ठेवायच्या आहेत आणि यावरती एक वेलची देखील ठेवायची आहे. आणि या पानाची तुम्हाला विधिवत पूजा, ज्याप्रमाणे भगवान श्री विष्णू माता लक्ष्मीची पूजा केली तर त्याप्रमाणे तुम्हाला या पानाची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या ठिकाणी एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. जो देवघरामध्ये दिवा असतो तर तो सोडून दुसरा वेगळा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये कलावेची वात, देशी गाईचं तूप, 2 लवंगा आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि असा दिवा अखंड या देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. दिवसभर प्रज्वलित ठेवल्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा जर तुम्ही व्रताची मांडणी करत असाल, पूजा करत असाल तर ते पूजा मांडणी करून तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला माता लक्ष्मीचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे तर पुन्हा माता लक्ष्मीची आपल्या देवघरातील देवदेवतांची पूजा झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे एक कापड घ्यायचं आहे.
पिवळ्या रंगाचं नसेल तर लाल रंगाचं घ्यायचं आहे. नवीनच वस्त्र असावं. त्यावरती हे जे आपण पिंपळाचं पान ठेवलेलं आहे, ज्यावरती आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण जी प्रार्थना केलेली आहे, हे अभिमंत्रित केलेलं पान आहे तर ते ठेवायचं आहे. आणि ज्या दोन अखंड लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या लवंगा या पानामध्ये तुम्हाला खोवायच्या आहेत, म्हणजेच एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली घेऊन तुम्हाला पुन्हा एकदा पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पुन्हा एकदा पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे, म्हणजेच धूपदीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू फुलं अक्षदा व्हायचे आहेत. आणि त्यानंतर या पिंपळाच्या झाडाच्या एका फांदीला तुम्हाला ही जी पोटली नेलेली आहे तर ती पोटली बांधून टाकायची आहे. आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी बसून भगवान श्री हरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. ही सेवा तुम्हाला फक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारीच करायची नाही, तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारपासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे, या उपायाला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही 5 गुरुवार, 7 गुरुवार, 11 गुरुवार हा उपाय करत राहायचा आहे. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी शक्य होत नसेल तर इतर गुरुवारी तुम्ही करू शकता. फक्त उपाय सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने ही उपाय ही सेवा करायला हवी. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला हवं, तरच तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्यामुळे तुम्ही ही सेवा पूजा उपाय करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.